पोलीस झालेल्या शेतकऱ्याच्या लेकीचा शाळेकडून सत्कार. ध्येय गाठण्यासाठी जिद्द आणि चिकाटी असेल तर यशाला गवसणी घालण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. असंच काहीसं मानबेटच्या शेतकरी कन्येनं भरपूर करून दाखवलंय. गरीब परिस्थितीवर मात करून यश मिळालेली शाहूताई राजाराम बुकम आता मुंबई पोलीस झाली आहे. तिचे सर्व स्तरातून स्वागत होते. न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके माध्यमिक शाळा माध्यमिक विद्यालयात शिकलेल्या शाळेनं आज तिचा मिरवणुकीदरम्यान सत्कार केला. यावेळी मुख्याध्यापक एस एम खडके, सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. मानबेट, तालुका राधानगरी येथील शेतकरी राजाराम बुकम यांची मुलगी शाहूताईनं पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण गावातच आणि न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके माध्यमिक विद्यालयात पूर्ण केलं होतं. तर तिचं उच्च माध्यमिक शिक्षण माध्यमिक विद्यालय शेळोशी इथं झालं. एकत्र कुटुंब पद्धतीत राहत असल्याने या कुटुंबाला दोन एकर जमीन आहे. शाहूताईच्या वडिलांच्या वाटणीला सत्तावीस गुंठे जमीन, ती कोरडवाहू, त्यात पाच मुली, वडील, आई वडील असे एकूण सात जणांचं कुटुंब. बारावी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एकलव्य अकॅडमी बळपवाडी येथे तिनं पोलीस भरतीची आणि परीक्षेची तयारी सुरू केली. दोन वर्षातच शाहूताईनं पोलीस पदाला गवसणी घातली आहे. यात तिला पहिल्याच प्रयत्नात यश आलं. शाहूताईच्या यशात चुलत भाऊ विश्वास आणि एकलव्य अकॅडमीचे संचालक आबासो बळीप यांचा मोठा वाटा आहे. शाहूताईची घरची परिस्थिती हलाखीची आहे. वडिलांना अवघी सत्तावीस गुंठे शेती, काबाड कष्ट आणि शेत सांभाळून कुटुंबाचा उदरनिर्वाह सांभाळत ते मुलीचं शिक्षण पूर्ण करतायत. शाहूताई ही लहानपणापासूनच हुशार, जिद्दी, अभ्यासू आणि जिज्ञासू वृत्तीची मुलगी असून गावात आणि भागात प्रथम महिला पोलीस होण्याचा मान तिने मिळवलाय. आई वडिलांनी दाखवलेला विश्वास, शिक्षकांसह नातेवाईकांनी केलेलं मार्गदर्शन आणि मित्रमैत्रिणींची साथ यामुळे मी हे यश संपादन करू शकले. पुढे परीक्षा देत अधिकारी होण्याचा मानस शाहूताईने बोलताना व्यक्त केला.